गुड मॉर्निंग मित्रांनो. आता चाललोय आळंदीला, आळंदी आणि देहु. आता आम्ही आहोत तलेगाव टोल नाका जस्ट क्रॉस केला आणि वॉशरूमसाठी थांबलोय. सकाळी सव्वा सहा वाजता निघालेलो. एवढ्याला आम्ही आळंदी किंवा तलेगावला पोचायला पाहिजे होतो, पण दोन तास जवळपास दीड ते दोन तास आमचे घाटामध्ये गेले ट्रॅफिकमध्ये. फर्स्ट गिअरवर पूर्ण घाट, खंडाला लोणावळा घाट, जवळपास आम्ही पहिल्या गिअरवर गाडी चालवली, म्हणून एवढा वैताग आला सांगू नका. आता जस्ट फ्रेश होतो. आज एकादशी पण आहे आणि जस्ट काही उपवास आणि फलार काही केला नाही आम्ही. गाडीमध्ये कॅरी केलाय, तोच खाणार आहोत. मागच्या एकादशीला आळंदीची वारी होती, पण आम्हाला काही जायला भेटलं नाही, त्यामुळे आज आम्ही चाललोय. बाबा आणि मी सर्व रेस्ट करतायत आणि मी थोडा वेळ भेटला म्हणून शूट करतोय. डायरेक्ट आता भेटू आपण देहूगावला. devasvi इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. बाय कर, बाय कर, बाय कर, बाय बाय कर जरा, बाय कर. devasvi सकाळपासून झोपलेली, तिला झोपेतून आम्ही उठून आणलेला. कारण रोज तिला माझ्या सव माझ्यासोबत दहा वाजता उठायची सवय आहे, पण आज सकाळी तिला चार वाजता पाच वाजताच उठवलं, कारण माझा पण युएस शिफ्ट असल्यामुळे मी पण रात्री तीन वाजता झोपलो आणि सकाळी पाच वाजता उठून आंघोळ करून तसं म्हणजे जवळपास दोनच तास झोप घेतली आहे मी. थोडं डिफिकल्ट असतं युएस शिफ्टमध्ये सकाळी लवकर उठणं. तरी पण बघूया आता बॉडी कितीपर्यंत सपोर्ट करते. आणि devasvi पण तर devasvi पण दोन तास झोपली गाडीमध्ये, तिने झोप काढली आहे. आता ती फ्रेश झाली खेळायला. चलो बाय कर, बाय
बाय.
बाय, परत परत बाय बाय कर. चलो बाय. देहू गावला पोचलो आम्ही. आता दर्शन घेतो इकडनं आणि काहीतरी दर्शनानंतर काहीतरी नाश्ता वगैरे करून घेतो. सर्व थांबल्यात, बाबा devasvi वगैरे थांबले इथे. चलो मंदिराची एंट्री. आता आपण मंदिरात जाऊ, दर्शन करू. एकादशीमुळे खूप गर्दी आहे इथे आणि बघा किती लाईन आहे. आम्हाला पण माहित नाही आतमध्ये किती वेळ लागेल दर्शनाला. मी पण सध्या आता लाईन मध्येच उभे आहोत.
भजन कर devasvi, devasvi भजन कर, कर लवकर भजन कर devasvi. बघा devasvi जमते का माहित नाही.
आतमध्ये इतकं शांत वाटतंय ना, इतकं थंड मस्त एकदम प्रसन्न वातावरण. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघा कसं वाटतंय. बाजूला भजन चालू आहे. आणि हा तुकाराम महाराजांचा अं, शिला मंदिर हा जो आहे समोर तो. एकादशीमध्ये खूप गर्दी आहे मंदिराच्या परिसरात. त्यातच आम्ही जरा थोडा वेळ बाजूला उभा राहिलो. आणि devasvi बघा भजन करत होती, मंदिरात भजन चालू आहे आणि भजन करत होते आणि व्हिडिओ चालू केला गेला, तिने भजन करायचं बंद केला थोडं. <laughs> नेहमी असेच करते. हा मंदिराचा मागचा परिसर, नदी, इंद्रायणी नदी बघा किती पाणी आहे. आपल्याला काय पोहता येत नाही. आणि हा ब्रिज परत मंदिराकडे. हा देहूच्या मंदिराच्या बाजूचा बाजार. खेळणी काय घेतली नाही, फक्त व्हिडिओ काढली. आणि आता आम्ही निघणार आहे आळंदीकडे. बघा devasvi भजन करते बाबासोबत, भजन चालू आहे तिचं. आणि आम्ही आता इथनं पुढे गाडी पार्क आहे तिथे जाणार आहे.
devasvi
इथे मस्त तुकाराम महाराजांचे चरित्र दाखवले आहेत. कुठे येते ते इथे शिवाजी महाराजांसोबत तेव्हाच्या काळात होते तेव्हा दाखवले. म्हणजे तुकाराम महाराज कुठे कुठे आणि कसे कसे होते ते सर्व या मस्त थ्री डी काय बोलू शकतो यांना मला पण समजत नाही. पेंटिंग जी आहे ती पण मस्त आहे बघण्यासारखं. सर्व बघा तुकाराम महाराज इथे बसल्यात. खूप आनंद वाटला बघून. बघितलेले आहे अगोदर पण त्या टायमाला मी व्हिडिओमध्ये शूट करून ठेवले <laughs> की आपल्याला परत परत बघायला भेटेल म्हणून आणि तुम्हाला पण बघायला भेटेल म्हणून मी शूट करून ठेवले.
तो गाथा मध्ये तिकडे ना, गाडी घेऊन जाऊया मग.
हा आहे गाथा मंदिर. आता आपण आतमध्ये जाणार आहोत दर्शनासाठी. आतमध्ये मस्त भिंतीवरती महाराजांचे अभंग लिहिल्यात. आतमध्ये समोरासमोर मध्यभागी मस्त मोठी महाराजांची मूर्ती आहे. खूप छान वाटतं, डोळे भरून येतात ती मूर्ती बघताच. एवढी आकर्षित आहे ती मूर्ती.
आता आम्ही पोहोचलो गाथा मंदिरला, दर्शन घेतो. गाडी जास्त पार्क करून आला आता. अजून आजूबाजूला पण काम चालू आहे. इथे यज्ञ केलेले, हत्ती मस्त हत्तीच्या सोंड्यामध्ये. कोण आहे?
बघा ही कशी बसल्या मोबाईल घेऊन. असे बहुतेक ठिकाणी बसलेली कोपऱ्या कोपऱ्यात. ही दर्शनाची लाईन. आम्ही तिसऱ्या मजल्यावर आहोत आता. किती गर्दी आहे बघा दर्शनासाठी. मला आता जवळपास दीड तास झालाय, दीड दोन तास झाले इथे लाईनीला उभा राहून. अजून किती वेळ लागेल माहित नाही.
चल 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 लवकर चल.
बघा devasvi पण लाईनला चालत आहे, नुसती पुढे पळते, नुसती पुढे पळते. <laughs> तिला पुढ-, सर्वात पुढे जायचंय, पण पायाखाली तुडवली जाईल म्हणून जाऊ नाही दिली तिला. आहे माऊलींचं मंदिर श्री क्षेत्र आळंदी, येथे आजूबाजूचा परिसर. आणि ही लाईन आहे जिथनं आम्ही दर्शन घेतला माऊलींचा, आतमध्ये जाण्यासाठी लाईन आहे. आणि बाबा काहीतरी सांगतायत त्यांना, काय सांगतायत माहित नाही. आणि आता आम्ही इथनं घरी निघणार आहोत आणि जाता जाता इंद्रायणी नदीचं दर्शन घेऊन निघतोय आणि सूर्यास्त पण होतोय.
चला फायनली आमचं दर्शन वगैरे झालं आता. अं, जवळपास चार ता तीन तास आम्ही लाईनीला उभे होतो दर्शनाच्या आणि माऊलीचं दर्शन वगैरे झाला. माझा अंदाज होता की पाच वाजता आम्ही इथनं पाच सहा वाजता आम्ही घरी पोहोचू, पण आता सहा वाजता आम्हाला इथं सहा इथेच वाजते आम्हाला निघायला. मला devasवीला दूध वगैरे पाजतात, दू दूध वगैरे पाजून झाला की आम्ही लगेच निघू. शॉपिंग तर काहीच नाही केली आम्ही, फक्त प्रसाद घेतला माऊलींचा आणि तो घेऊन आता निघतोय. अक्षरशः थकलो, कारण सकाळी घाटामध्येच दीड तास ट्रॅफिक होती. आत्ता जाताना पण परत घाटामध्ये ट्रॅफिक आहे. मला अंदाज नाही अजून जवळपास किती वेळ लागेल. अं, सहा वाजता जवळपास साडेतीन चार तास एस्टिमेटेड दाखवतो आहे. म्हणजे रात्री दहा वाजता आम्ही पोचायला पाहिजे एस्टिमेटेड. आज उपवास आणि माझं फक्त दोन तासच झोप झाली आहे फक्त, अं, सकाळी तीन ते पाच, आणि आत्ता इथनं निघणार आहे परत. म्हणजे मला आता अक्षरशः थकायला झाला आहे, परत ड्राईव्ह करायचं आता आणि ट्रॅफिक भेटली तर अजून वाट लागेल. हम्म, तर बघूया. अं, सर्व दर्शनं सर्वांची मी मंदिराच्या बाहेरनंच फक्त व्हिडिओ काढल्यात, आतनं व्हिडिओ नाही काढले. काढू शकत होतो पण अं, तिथे लिहिलेलं होतं की फोटो काढू आणि आपणच नियम नाही पाळले तर मग कोण नियम पाळणार, म्हणून मी आतनं एकही फोटो आणि एकही व्हिडिओ शूट नाही केला. अं, गाभाऱ्याच्या इथला अं, फक्त नॉर्मल दर्शनाच्या लाईनीला होतो तिथनं फोटो काढलेले, किती क्राऊड होता तो, तोच फक्त फोटो काढला आहे, कारण नॉर्मल दर्शन इकडे येऊनच घ्यावा असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. म्हणून फक्त मी बाहेरनं शूट केला, जास्त शूट नाही केला. छोटे छोटे अं, मंदिराच्या फक्त बाहेरनं फोटो काढल्यात आणि व्हिडिओ काढल्यात. तर अं, मी आत्ताच बाय बाय करतो. रात्री बघूया घरी गेल्यावर, अं, पोचल्यावर मी परत व्हिडिओ काढतो. तोपर्यंत बाय बाय, राम राम. बाय बाय कर devasvi, devasvi बाय कर, बाय बाय.